बघा, एका व्यक्तीचे आठ वर्षानंतरचे वय हे त्याच्या आठ वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल, तर त्या व्यक्तीचे आजचे वय किती सर? वयवारी या घटकावरील हा प्रश्न. त्या व्यक्तीचे आजचे वय मित्रांनो यक्स गृहीत धरायचं. आता लक्षात घ्या, एका व्यक्तीचे आठ वर्षानंतरचे वय हे विधान समीकरणबद्ध कसं करायचं? त्याचं जर आजचं वय यक्स, तर याचा अर्थ समीकरण स्वरूप आठ वर्षानंतरचं त्याचं वय यक्स अधिक आठ, आठ वर्षानंतरचं वय समीकरणबद्ध करून झालं. आता त्याच्या आठ वर्षापूर्वीच्या वयाच्या, म्हणजे हे दुसऱ्या वाक्यातलं हे इथपर्यंतचं वाक्य बघा, आठ वर्षापूर्वीचं वय आता समीकरणबद्ध करा, आजचं वय यक्स, याचा अर्थ आठ वर्षापूर्वीचं त्याचं वय यक्स वजा आठ, ही समीकरण हे त्याचं आठ वर्षापूर्वीचं समीकरण स्वरूप वय असेल. ह्या काही गोष्टी, ही काही बारकावे लक्षात घ्या. मांडायचं कसं? एका व्यक्तीचं आठ वर्षानंतरचं वय यक्स अधिक आठ हे समीकरण इथं मांडा. मांडलं सर, इथं बराबर चिन्ह हे त्याच्या आठ वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल. मग आठ वर्षापूर्वीचं त्याचं वय समीकरण स्वरूप कसं मांडलं, इथं ते मांडा असं दुप्पट होईल म्हणून दोन कंसाबाहेर एका व्यक्तीचं आठ वर्षानंतरचं वय म्हणून इथे एक्स अधिक आठ बराबर हे त्याच्या आठ वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट. ओके, समजलं तुम्हाला? आता कंसातून काढू एक्स अधिक आठ बराबर हे दोन आतील पदाला गुणिला म्हणून हा गुणाकार दोन एक्स वजा सोळा, लक्ष द्या, हे वजा सोळा आठकडे येताना अधिक सोळा मांडावे लागतात, दोन एक्सकडे जाताना हे अधिक असलेले एक्स वजा एक्स असे मांडावे लागतात. सर ही बेरीज चोवीस आणि ही वजाबाकी एक्स, एक्स म्हणजे त्या व्यक्तीचं आजचं वय, यासाठी गृहीत धरलेलं वापरलेलं चलपद. त्या व्यक्तीचं आजचं वय मित्रांनो चोवीस वर्ष, उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.